तर मी आज बनवते मस्तपैकी असं मुगाच्या डाळीचं वरण. तर मी त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तेल घेतलं, गरम केलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी गरम करून घेतली, त्याच्यामध्ये लसूण टाकला, मिरची टाकली. आता मी थोडंसं हे एकसारखं हलवून घेते आणि खूप मस्त वरण होतं, एकदम साधं. आणि त्याच्यामध्ये मी आता घालणार आहे थोडासा टोमॅटो. मस्त असं आपण आज वरण बनवूया. आणि बघू शकता हे बारीक गॅसवरती एकदम असं भाजून घेऊया. भाजते तोपर्यंत मी त्याच्यामध्ये ॲड करते हळद आणि आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ टाकलं की कसं पटकन टोमॅटो शिजून होईल. चला आता आपण हे शिजू दे तोपर्यंत डाळ ही आपण घोटून घेऊया. ही माझी डाळ घोटून झालेली आहे, बघू शकता गरम गरम वाफा येत आहेत डाळीतून. मुगाची डाळ आहे आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये तूर डाळ वापरले. आता हे पण भाजून होते. मिरचीचा ठसका, त्याच्यामध्ये घालते मी थोडीशी कोथिंबीर आणि हे पुन्हा भाजून घेते मस्त असं. आणि एक मी सांगायची विसरले, ज्याला मी हळद आणि मीठ घातलं ते भाजून झाल्यावरती मी थोडीशी हिंग पावडर पण घातली त्याच्यामध्ये. हिंगाने कसं थोडंसं पोटाला वगैरे काही बाधत नाही. तर हे असंच ठेवून गरम होऊ द्यायचं. आणि मी त्याच्यामध्ये आता घालते मस्त आपण जी डाळ घोटली होती त्याच्यावरचं पाणी. थोडीशी ह्याला आता उकळी येऊ दे. आणि ज्यावेळेला आपण ही डाळ ह्याच्यामध्ये ॲड करणार त्यावेळेला गॅस मोठाच ठेवायचा. चला तर आपण सगळं हे जराशी त्याला उकळी येऊ दे आणि मग आपण डाळ त्याच्यामध्ये ॲड करूया आणि मग दाखवते. तर हे बघू शकताय मी सगळी त्याच्यामध्ये डाळ ॲड केलेली आहे. तर मस्तपैकी अशी त्याला उकळी येऊ देऊया आता. आणि उकळी आल्यावरती बारीक गॅसवरती एक 5 मिनटं त्याला म्हणजे शिजू द्यायचं. मग एकदम मस्त असं वरण लागते. आणि जरा वरणामध्ये जरा मीठ जास्त असेल तर एकदम भारी लागतं वरण. आणि थोडीशी तब्येत बिघडली असली तर वरण भात खायला काही हरकत नाही, मस्त असं. आणि त्याच्यानंतर मी आता बनवणार आहे भाकरीचा चिवडा. 2 ते 3 भाकरी होत्या, कोणीच खाल्ला नव्हता. मग म्हटलं चला त्याचा चिवडा बनवून घेऊ.
आमच्या घरी सर्वांना आवडतो. तर याला उकळी. तर आता बघूया आपण चिवड्याची रेसिपी. भाकरीचा चिवडा, कोण तुकडं म्हणजे काय काय बोलतात प्रत्येक ठिकाणी. त्याच्यासाठी मी घेतला आहे कांदा कापून. आता थोडीशी कोथिंबीर घेते, आता कापलेली पण वरणासाठी सगळी गेली, तर मी बारीक गॅस करून ठेवते. तर आता मी बनवतो भाकरीचा चिवडा. तर त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे मी तेल घातलेलं आहे, 2 पळी. त्याच्यामध्ये जिरं मोहरी ॲड करूया, चांगली तडतडू देऊया. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे बघा तडतडले, तर लगेच त्याच्यामध्ये आता फोडून 2 कांदे मोठे मोठे मी कट करून घेतले एकसारखे. कांदा जरा जास्त घातला की भारी लागतं, कारण शूट पण मलाच करावं लागतंय आणि फोडणी पण मलाच द्यावी लागायला लागली, त्याच्यामुळे कॅमेरा थोडासा इकडं तिकडं होतो. आणि ज्यावेळेला आपण कांदा भाजतो त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ त्याच वेळेला घालून घ्यायचं, म्हणजे कांदा असा एकदम मऊ असा एकदम एकसारखा आणि पटकन भाजून होईल. तर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आज आमच्या घरी भाकरीचा चिवडा, वरण, भात, वाटाण्याची आमटी असा बेत आहे. आमटी म्हणजे थोडंसं असं घट्ट घट्ट आहे, बघू शकता. वरण पण मस्त शिजतंय आणि वास पण उठलाय भारी भारी असा. आणि आध्याला बरं का, माझ्या या आधूला वरण आवडत नाही अजिबात, होय ना पिल्लू?
हम दुसरे देते.
चिकू पाहिजे तुला, मी देते, नको सगळे फोडून ठेवूस, मी देते. बघा रागाला, मी देते, मी देऊ तुला, देऊ का चिकू?
ते.
मी देते, थांब नको दाबू, खराब होतात मग. मी देते हा तुला. असं हिच्याकडे लक्ष देत बसलं की हे असं खराब होतं.
हे खोलून दे.
तर हिला करायचं आहे बघा चाकू, नुसती गडबड करते ना.
मम्मी तू कर कर.
तर आता मी त्याच्यामध्ये आपली घरगुती चटणी, आमची कोल्हापुरी पद्धतीची चटणी आहे, मस्त अशी मी कोल्हापूरलाच बनवून आणते.
ते काय आहे? मम्मी ते काय आहे?
चिक्कू आहे तो. अशी ही आद्या मध्ये मध्ये करते ना, काय सगळं करू देत नसते मला. चिक्कू
मम्मी माझ्या मोबाईल.
कुठे आहे तुझा मोबाईल? जा दीदी देते आद्या, थांब जरा मला काम करू दे.
तुला.
आता ह्याच्यामध्ये आपण हे भाकरीचा जे तुकडे करून घेतलेत ते घालूया. मस्त आता एकसारखं मिक्स करून घेऊया आपण.
सो गाईज, आता ह्या आद्या परीने काय केलंय बघूया. बघू, ते हलवायचं राहिलं. काय आहे? थांब, उजेडात नेऊन दाखवू.
सो उद्या माझी परीक्षा आहे, तर त्याच्यासाठी मी प्रॅक्टिस करते आहे ड्रॉइंगची.
बघू काय आहे? काय आहे बघू? बघू काय आहे? गपट्टी मोर्या.
हो, तर मी तर काय मुले झाडे लावताना माझं ड्रॉइंग आहे, पण मी त्याच्यात एक अरे
बघू ना.
ऑडपणा घेतला आहे, थोडासा एक वेगळा कंटेंट घेतले. बघू शकता, झाडे नसताना आपल्याला ऑक्सिजन मिळत नाही, तर हा एक मुलगा दाखवला आहे ऑक्सिजनला सलाईन लावताना.
कसं आले, मस्त आले ना. उद्या परीची परीक्षा आहे सातारला.
7:30ला मी जाणार आहे.
सातारला जाणार आहे ती 7:30 वाजता सकाळी. झाडे हे आपल्याला ऑक्सिजन,
कार्बन डायऑक्साईड
कार्बन चुकलंय ते, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन इत्यादी देते.
लिहिलंय.
झाडे लावणे खूप गरजेचे आहे. कार्बन
अगं इथं मला का ड्रॉइंग काढायचं समजत नव्हतं म्हणून लिहिलंय मी, पण तिथं समजलं की मग एखादं इथं काढणार असं लिहिलंय.
असं लिहिलंय, पण ते कार्बन तुमचं लिहिलेलं चुकलंय, कळलं का?
बोन कार्बन बरोबर आहे, कार
कार्बन
कार्बन सॉरी लिहिलंय इथं. घायगडबड लिहिलंय, जाऊ दे, मला आलाय कंटाळा.
आता हे कार्टून काय करते? पंखा कशाला लावला आद्या? बंद कर.
मी नंतर भरते मम्मी बॅग.
हे सगळं ठेवा व्यवस्थित. तर हे बघू शकता, असं गडबडीत प्रत्येकीचीच असं असं असतंय गडबड, लहान मुलं असते की. मस्त असं चिवडा माझा झालेला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि एक 2-3 मिनटं परतते. खूप भारी. आम्ही लहानपणी खूप खायचो, आमची पण मम्मी बनवायची. आईकडूनच शिकलेलो असतो आपण सगळे लोक. का तर हे असं मस्तपैकी झालेलं आहे आणि परीला खायला पण दिलंय. हे धर परी, तिला देते. आणि हे बघा कार्टून, हातावरती काय काय लिहत बसले कार्टून. काय मेहंदी वगैरे काय काढायची नाही. बघू मेहंदी कशी काढली बघू. हे बघा आद्याने मेहंदी काढली. वाव,
मी डोरेमॉन केलंय.
डोरेमॉन काढलीस? काढा डोरेमॉन. मी आता किचन साफ करून घेते. परी खाते हा. असं टीम टीम मस्त झालंय.